तुझ्यासारख्या 1500 बाया खाल्ल्या ना, अजून हागलो नाही मी, हागलो नाही.
हा, मग मी काय करू?
तू कुठं लटकती आहे?
अरे तू कुठे लटकतो?
अरे तुझ्यासारख्या मला गावरान दारू ओतून द्यायला, गावरान दारू, गावरान दारू ओतून द्यायला तुझ्यासारख्या म्हणल्यानंतर इंग्लिश दारू ओतून द्यायला कशा असेल याचा अंदाज तूच करून मला सांग.
असं? हा, मी कशाला करू?
ए, तू
ओय! काढ कपडे. मी घाबरते का तुला? काढ.
मी कोण आहे?
तू कोण आहे?
ए, तू जास्त शानपणा करायचं नाही हा?
अरे तू कोण आहे?
ए, तू हे बघ, मी अंगाला हात लावायचे 50 रुपये घेतो
कोण आहे? लावला.
आणि वगैरे वगैरे तर फुकट करतो. माझ्याकडे दारिद्र्यचं कार्ड आहे
अरे लावला, काय करशील?
पिप पिप.
देतो का त्याच्या आईला? आता बोला, आता खऱ्या बापाच्या पोटची असेल ना बोलूनच दाखव.
हा, तू कपडे काढले, तुम्ही घाबरा नाशी.
आणि मग
बोल ए,
तू नीट बोला.
नीट बोल म्हणजे.
अय आरचे, अरे तुझ्या आईचं भुसकाट उधळलं.
ए पटऱ्या, माझ्या आईचं काढतो.
ओ बापरे, बरं झालं रे भाऊ, तिसरा गिअर पाडला नाही याला.
त्याला काही लाज बीज वाटते का नाही?
हा?
हा, कुशाल माझ्या जास्त कपडे काढतो, माझ्या घरात घुसतो, माझ्या अंगाला हात लावतो.
गाढव मूर्ख कुठला,
मूर्ख, त्याला पहिलं पुढे बोलवा.
खुशाल बाई माणसा समोर कपडे काढून उभा राहिला, काही लाज वाटते त्याला?
उभा राहिला, लाज वाटते का त्याला?
तुम्हाला काही राग नाही आला का बाई?
राग म्हणजे आला,
आला का? तुम्हाला त्याच्यापेक्षा डबल राग येऊ द्या आणि तुम्ही बी त्याच्यासारखे कपडे काढा आणि आमच्यासमोर उभे राहा.
डबल राग आला. लाज बीज वाटते का नाही बा? कुशाल म्हणे कपडे काढा, एकाच माळीतले म्हणे येते.
कपडे काढून उभे राहा आणि दाखवा तरी सिनेमा सगळा म्हणा.
त्याला पहिलं पुढे बोलवा.
जाऊ द्या बाई, लेकराची जाते, चुकले असं बर का, एवढं तेवढं चुकत राहतं, लेकराची जाते.
चुकत राहता म्हणून एवढा मोठा घमड कट्टा पडा.
एवढा मोठा लेक
झालं ते बाई वयानं मोठं दिसतं पण लहान आहे ते बाई, लेकरू ते, जाऊ द्या लेकराची जाते. आता त्याची म्हण नाही का बरं?
कोणती?
जर आई जर मुलाच्या मांडीवर लागली तर मांडी कापतात का?
असे म्हणे का ते? आई जर मुलाच्या मांडीवर हागली ती साधा पसारा करन का? ते पोरग दिसायचं नाही त्याच्यामध्ये. अरे मुलगा जर आईच्या मांडीवर हागला तर मांडी कापतात का असं म्हणतात ते. असे म्हण. जाऊ द्या बाई, जाऊ आता.
हे बोलता बोलता झालं माझ्याकडून बरं का.
अहो खाली.
अहो खाली काय तिच्या आईले बोलता बोलता कपडे काय. मी गावचा वजनदार माणूस आहे बाई, मी माझ्या घरात 150 मतदान आहे बाई. अहो काय सांगायचंय, मी आता म्हणजे
अहो तुम्ही खुशाल कपडे काढले आणि उभं राहिले माझ्यासमोर.
2 पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलेलो माणूस आहे मी.
काय
2 पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलेलो माणूस आहे.
हो बाई, यांच्या विरोधात कुणीच निरोध वापरला नाही.
निरोध वापरला नाही?
अरे मला विरोध कोणी केला नाही,
विरोध कोणी केला नाही.
हा, विरोध कोणी केला नाही बाई, त्यांना विरोध कोणी केला नाही.
नाही, चांगला माणूस आहे बाई मी. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मला ओळखलं नाही का बाई?
नाही अहो, तुम्ही कोण?
शाबास.
तुमचा परिचय?
अहो पाच जिल्ह्यातले लोक मला ओळखतात.
हो,
अहो 2 पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलेला माणूस आहे. माझ्या घरात 150 मतदान आहे.
150 मतदान नाही.
मला ओळखलं नाही? शाबास. अहो मी सरपंच आहे ना. काय राव त्याला सरपंचाला ओळखतो नाही तुम्ही म्हणल्यानंतर.
बाई भाऊ सरपंच खाली
हा हा गपरे तिच्या आईला आता त्यांची सुधारणा झाली. एक दिवस हा ट्रक लक्झरीमध्ये फिरणारा tamasha विमानाने फिरणार आहे. tamasha पार मंत्रालयात होणार आहे तिकडं.
खाली खाली
tamasha खाली होत नाही, स्टेजवर होतो. पण बाई तुमचा कार्यक्रम चांगला आहे बरं का. नाही कार्यक्रम आवडला आपल्याला.
सरपंच खाली हो,
बोला ना. अरे तू गप यार, मी बोलतो ना त्या बाई बरोबर, त्या बाईची समजूत काढतो ना.
खाली.
अरे ती बाई अशाने tamasha घेऊन यायची नाही ना आपल्या गावाला. मी सरपंच बोलतो ना बाई बरोबर. काही म्हणा तुमचा कार्यक्रम चांगला आहे, कार्यक्रम आवडला पण बरं का कार्यक्रमाची तुमची पद्धत आहे.
हो ना.
त्याला बोलता बोलता सरपंचाची चड्डी खाली गेली, तुम्हाला सांगता येत नाही का रे?
अहो एवढे कसे बेभान विसरून जाता तुम्ही?
2 पंचवार्षिक बिनविरोध निवडून आलो ना, त्याच्यामुळं म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही.
कोण आहे बा सांगा आम्हाला.
नाही ना.
शाबास. आता सरपंच एवढी चैन वाढव.
लाजबीज वाटते का खुशाल म्हणे एवढी चैन वाढा ना.
ती बाई घडी घडी विचारते तर तुम्ही कोण, तुम्ही कोण? हा बाई तुमचा नवरा मी नाही
माझा तुमचा नवरा त्यांना अजून पाहिला नाही असं त्याला म्हणायचं.
पाहिला नाही असं आहे का?
सुपारी देण्याकरता चैन वाढायला लावतो, चैन वाढायला लावतो. हा?
कुशाल त्या बाईचा नवरा होतो, कळत काही?
हा? हा?
आता खरं सांगा बाई, आपल्या दोघांचं किती दिवसापासून चालू आहे कोणाला माहिती आहे का?
बोला. काय?
अरे आपलं फक्त फोनवर कॉन्टॅक्ट चालू आहे का नाही दोघांचं?
हो
हा तुमच्या नवऱ्याला तरी माहिती आहे का तुमचाच tamasha माझ्या गावाला न्यायचा? हे आपल्या दोघांचंच बोलणं झालेलं आहे का नाही?
हो हो ना.
आता तुमचा नवरा मॅनेजर आहे, तुमच्या नवऱ्याला हा विषय माहिती आहे का?
अजिबात नाही.
म्हणून म्हणलं किती दिवसापासून आपल्या दोघांचं चालू आहे फोनवर तुमचा tamasha माझ्या गावात न्यायचा.
फोनवर. हो बातचीत.
सरकतो का माग? होय
कपडे घालणार रे.
tamasha काढ बसून फमाडीचा करार केलाय जसं काय आम्ही. यायला तुम्ही नुसतं दूध तापवण्यातच राहिले का मूर्ख कुठले. हा. जाऊ द्या बाई, चुकला असेल एवढं तेवढं तुम्ही सांभाळून घ्या. मोठे मालकीन बाई आहेत तुम्ही, आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेणं तुमचं काम आहे बाई.
हो ना.
असं काय करता?
म्हणजे मालकीन बाई आहे का?
हा
बर मालकीन बाई आहे नाही का?
अर्चनाबाई पुणेकर आहेत.
बर मग तुम्हाला नेमकं राजाने ठेवले का गाण्याने?
राजाची ठेवले का करे असं विचारतो का?
तमाशाला कोणता मालक आलता तुम्हाला घ्यायला? असं कसं?
मग आता राजाने नाही मग काय सोंगड्याने ठेवले का?
आईचा गाड तुझ्या. जाऊ द्या बाई, काय त्याच्या नादी लागता. कसं आहे, आम्ही खेड्या गावातले माणसे, सुजोळ. आमचं कसं असतं, जागा भेटली का दिलं ठोकून.
कसं काय असं बोला ना.
बोललं हो बाई, खेड्या गावातले माणसे आम्ही, बसून आगणारे.
हो हो बसून हाकणार ना आम्ही काय उभ्या नागतो का?
आता तुम्ही संडास असता तुमच्याकडं, आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही कडी लावून घेतल्यावर उभ्याने आगता का बसून आगता?
हा
आम्ही पाहायला राहतो का?
उभ्याने येणं तरी हाकत का?
आम्ही खेड्या गावातले माणसं आहे, आपलं बरं आहे. तिकडं काय म्हणतात रे ते बारड्यावर,
पाणी भेटलं तर भेटलं,
वड्याला
हा
पाणी भेटलं तर भेटलं, नाही तर दगडोबा धोंडोबा पत्रे.
असं आणि यांच्याकडे काय भाषा वापरतात ते, संडास संडास, टॉयलेट टॉयलेट. तसं नाही, मराठी माणसाचा कसा वजनदार शब्द पाहिजे.
आणि तू कोणता वजनदार शब्द?
वजनदार शब्द
काय?
वजनदार
हगायला
हगायला?
वजनदार.
असा.
गाळात फसल्यासारखं गिळगिळीत पुचपुचीत झालं ते.
या अर्चना बाई, माझा परिचय,
वा, अर्चनाबाई पुणेकर आपणच का?
हो मी.
वा वा वा.
माझं नाव सांग.
यांचा परिचय?
जसं तुमचा परिचय तसा दादांचा परिचय.
माझा परिचय काय परिचय आहे यांचा?
यांचं नाव जनावर,
यांचं नाव जनावर.
त्यांच्या बायकोचं नाव जनाई.
जनाय.
मग आता लग्नपत्रिकेत आपण वाचत नाही का वधू आणि वर?
काय वाचतो? वर.
तसं जनाचा वर जनावर,
जनावर विचित्रच नाव आहे.
जनावर
जनावर.
चकचुंदर.
चक्कचुंदर असं कसं नाव?
कालच्या गावात त्याचं डोकं फुटलं, जरा येडवाणी करायला लागला बाई.
डोकं फुटलं, येडेवाणी करायला लागलं.
हा, म्हणून त्याला लाडानं प्रेमानं आम्ही चकचुंदर म्हणतो.
चक्कचुंदर जनावर चकचुंदर.
जनावर चकचुंदर,
आणि तुमचं नाव
चलो ना अंदर.
चलो ना अंदर, लगेच घुसायची तयारी.
कशाला?
सुपारीचं बोलायला म्हण का नुसताच म्हणतो चलो ना अंदर. मूर्ख कुठला. या बाई तुम्ही आमच्या गावाला काय काय किती पैसे लागते तेवढं बोला, पण आमच्या गावाला तुमचाच तमाशा येणार बाई, मराठमोळी तमाशा आहे का नाही रे?
हो का? मराठमोळी तमाशा.
या तुम्ही काय का खाऊ, अंग गरम लागतंय,
येऊ ना. तब्येत बरी नाही माझी.
तब्येत बरोबर नाही?
हो.
सांगायला काय होतं तुम्हाला? त्यांना बोलतो रे, सांगायला काय होतं तुम्हाला? अहो तुम्ही आजारी पडल्यानंतर आमचं कसं व्हायचं, म्हणजे रसिकांचं कसं व्हायचं बाई?
कसं व्हायचं म्हणजे? कसं व्हायचं? हो
अहो तुमचं रोजचं पाणी बदल, जेवण बदल, वातावरण बदल, थंडी वाऱ्यामध्ये लेकरं बाळं घेऊन तुम्ही लोकांची सेवा करत फिरता, त्यातल्या त्यात तुम्ही जर आजारी पडले मग कसं व्हायचं बाई?
हो ना,
मग तुमची सेवा करणं आमचं काम आहे का नाही?
हो ना.
तुम्हाला ताबडतोब नीट करतो, डॉक्टर आलेले इथं,
काय ताबडतोब डॉक्टर आले, घ्या ना बोलून त्यांना.
हा ते तुम्हाला नीट करते, मी बोलवतो दादांना. दादा डॉक्टर आहे व्यवस्थित, हा बोला दादा, या डॉक्टर आहे दादा, खाली पाहून चालव.
दादा
Patient
What is your name?
काय
What is the problem?
नाही, वाटीत कुठं काय आणलं ते?
हा?
हा थोडासा रसा दोन चार बोट्या चाकण्या लावा आणायच्या होत्या.
Who is girl? Who is girl?
That is girl.
हा that is girl, that is girl.
अरे ते काय म्हणजे हुईज गर्ल म्हणजे ती पोरगी कोण आहे असं विचारतात.
Yes, yes, yes.
हा
हा, ती पोरगी तिच्या आईची.
ती पोरगी तिच्या आईची नाहीये, ती पोरगी तिच्या बापाची आहे.
तिच्या आईची तिच्या बापाची यायला दोघांची मिळून आहे ना 50-50.
जाऊ द्या. हा, आर्टिस्ट, फॉक्स आर्टिस्ट.
आर्टिस्ट नाही, नो पेशंट आहे ते.
हा, आर्टिस्ट आहे पण पेशंट आहे ना.
हो, पेशंट आहे पण
मग आर्टिस्ट काय पेशंट नाही होऊ शकत का?
तसं नाही. सध्या ते कोण आहे?
हा, आर्टिस्ट आहे,
अरे ते पेशंट आहे.
पेशंट आहे, असं आहे.
असं काय तुमचं काहीतरी चुंकलं.
ओके ओके. आजारी आहे, 8 दिवसापासून तापली. ताप येतो, ताप.
ताप येतो.
बर, संडास वगैरे साफ होते का? जुलाब साफ होत आहेत का सध्या?
हो, साफ होते.
संडास साफ होते.
हो.
बरं, संडासला बसल्यानंतर लघवी पण होते का?
डॉक्टर साहेब, हा कोणता प्रश्न आहे?
हा,
सगळ्यांनाच होती.
सगळ्यांना होते का?
हा,
मला वाटलं मला डॉक्टरलाच प्रॉब्लेम चालू झाले काय. हा, एनिवे. बरं, संडास वगैरे झाल्यानंतर पाणी बिणी वापरूशी वाटतं का?
झाल्यानंतर हा काय प्रश्न विचारता?
अहो सगळेच वापरतात.
नाही, आमच्याकडे काही जण दगड वापरतात यामुळे.
त्यामुळं पाणी गार असतं.
हा, चालायचं. मग तेव्हाच भेटायचं ना आजारी ना. आपलं शिक्षण भरपूर झालं ना.
किती झालं शिक्षण?
शिक्षण ते हे आपलं MWS.
ही कोणती डिग्री आहे?
This is my वकिली पॉइंट, मावा side come on the mic. आजारी नाही का? हा, 8 दिवस. कंपाऊंडर, ए कंपाऊंडर, एक काम करा, बाईची 5 लिटर लघवी काढा.
सर बोला ना सर, बोला. व्हॅक्यूम क्लीनर मशीन आणून दे, एक महिन्याची वडून काढतो सगळी.
कळत नाही काय एवढी लघवी कशाला लागते म्हणा?
हा, एवढी लघवी त्यांना रोजच लागते. ते पहाटे 5 वाजता उठले, त्यांचा योगा वगैरे झाला की नाश्त्यात प्यायला लागते.
अरे लॅबरीमध्ये जाऊन रक्त लघवी चेक करावं लागते, पेशंटला रिपोर्ट द्यावा लागतो की नेमकं घडतंय काय.
एवढं 5-5 लिटर का मग तुला काय करायचं असं म्हणायचं.
एक काम करा आता. हा, तुला काय करायचं गाढवा? हा, मी आहे ना, तू माझ्या खालचा आहे, आता खालचा कंपाऊंडर आहे, मी मेन डॉक्टर आहे.
हा हा, आता कालचा का बोला.
हा, एक काम करा, बाईची नाडी सोडा, नाडी चेक करा.
नाडी सोडू? नाडी चेक करा म्हणा. हो का नाडी सोडू? काय बोलतो हे डॉक्टर? अरे बापरे डॉक्टर साहेब ठसठस करते.
बोला. ठस हे बोलण्याची पद्धत आहे, डॉक्टरकीच्या भाषेत बोलायचं. मला चेक करायला लागेल बाई.
बोला.
काही चुनचुन ठुनठुन होते का?
आता हे दवाखान्याची भाषा आहे का? चुनचुन फुनफुन होतं का?
सरक बाजूला, मी डॉक्टर, मी काही बोलीन काही करेन, मध्ये मध्ये बोल नकोस. मला चेक करावं लागेल.
कुशाल माझ्या हाताची पप्पी घेतली.
थांबा थांबा थांबा, काय झालं?
त्यांनी कुशाल माझ्या हाताची पप्पी घेतली.
हाताची पप्पी घेतली?
काही आकलीचा पत्ता आहे का? डॉक्टर आहे का जनावर?
एक मिनिट बाई, तुम्ही थोडस एक मिनिट थांबा बाजूला. डॉक्टर साहेब डायरेक्ट हाताची पप्पी घेतली तुम्ही.
ट्रीटमेंटचा प्रकार आहे म्हणावा.
हा असा पप्पी घेऊ
हा, असं चेक करतात म्हणा डॉक्टर, अशीच पद्धत आहे म्हणा. तुला काय करायचं बोल, तू ठोक ना.
मी बाईला ठोकू?
बाईला नको ठोकू, माझ्याबद्दल काहीतरी वेगळं ठोक, वेगळं बोल.
असं खोटं का बरं बोलू का?
हा बोल, खोटं बोल, तुझा पगार वाढवून देईन. कंपाऊंडर ना, जाऊ दे ना, पगार वाढवतो नक्की.
माझा पगार वाढल ना नक्की? आणि ते मागचे भेटतील ना?
मागचे देतो, पुढचे देतो, खालचे देतो, वरचे देतो, सगळे तुलाच देतो. मला काय करायचंय?
खालचे देतो वरचे देतो म्हणजे?
खालच्या बँकेतले, वरच्या पतपिढीतले, आपल्या गावात वर पतपिढी ना.
हा हा <laughs> खालचे बरोबर. हे ट्रीटमेंटचा प्रकार आहे बाई.
हा, म्हणजे कसं आहे, डॉक्टर साहेबांचं शिक्षण इकडं नाही झालं, तिकडं बाहेर होते ते,
मग कुठं झाला?
बाहेर
बाहेर कुठं?
ब्राझीलच्या जंगलात.
ब्राझीलच्या जंगलात?
हा
जंगलात होतो, आयुर्वेदिक औषध आणायला गेलतो.
हा,
पांढरी मुसळी, अश्वगंधा, शिलाजीत, डांबर गोळ्या, भिलावी.
असू द्या असू द्या, लय चांगलं. तुम्ही फक्त हाताची पप्पी घेतली आणि चेक केला हातात आजार काय आहे.
सिटी स्कॅन सुद्धा तोंडाने चेक करतात,
I am a great doctor, genius man.
Sonography सुद्धा तोंडाने चेक करतात,
I am a great doctor, talent man.
लिंगभेद चाचण्या बी तोंडाने चेक.
एवढं नाही चेक करत, जे चेक करायचंय ते चेक करतो.
फक्त बाई हाताची पप्पी घेऊन चेक केला हातामध्ये आजार काय आहे.
हो,
आणि जर माझं डोकं दुखलं तर?
डोक्याची सुद्धा पप्पी घेणार,
लगेच बरे होणार म्हणा, लगेच बरे.
काय?
लगेच बरे होत.
आणि जर माझ्या छातीत दुखलं तर?
छातीची सुद्धा पप्पी घेणार.
काय?
काय रे, नवीन
टॅलेंट टॅलेंट.
आणि जर माझं कंबर दुखलं तर?
टेक्नॉलॉजी,
कंबरची सुद्धा ती पप्पी.
नवीन टेक्नॉलॉजी.
काय? आणि जर मला जुलाब लागले तर?
कंपाऊंडर पप्पी घेणार.
चांगल्या चांगल्या जागा तुम्ही घेतल्या, राखीव जागा मला
लिंग चेक करायला होता का मला? का नाही? आईला जाऊ द्या बाई.
करा व्यवस्थित ट्रीटमेंट.
आजारी पडल्यानंतर काही स्वप्न वगैरे पडतात का?
हो, स्वप्न पडतात ना.
काय स्वप्न पडतात? स्वप्न पडतात.
स्वप्न पडतात. बरं, स्वप्नात असं काही लांबडं लांबडं येतं का?
लांबडं लांबडं
साप, नाग, इरुळा, आजगर असं काही लांबडं लांबडं येतं का?
हा, बरं.
येत.
असे स्वप्न पडल्यावर काही जड अंगावर घेऊशी वाटतं का?
जड?
र गोधडी, झावर, चादर, सतरंजी. मी मार खाणार नाही.
नाही, मार नाही खाऊ देणार. म्हणजे ताबडतोब आराम पाहिजे,
ताबडतोब आराम पाहिजे.
हो, लगेच बरं होईल.
लगेच बरं व्हायचं ना? अंगठे धरा.
कुणाचे?
आरामाची गरज तुम्हाला आहे का मला आहे?
आरामाची गरज कोणाला आहे?
मला.
तुमचे अंगठे धरायचे.
ये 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 सांगा हो कंपाऊंडर सेकंड.
अंगठे धरा ना, अंगठे.
आणखी जरा.
अंगठे धरा.
कंपाऊंडर, आपले डॉक्टर
बोला.
बाईनं मास्क लावलेलं नाहीये.
आईला मास्क काय मागून लावते का गाढवा?
अहो बाई, मला काय म्हणायचंय माहितीये का, म्हणजे आता कडक निर्बंध लागू झाले ना, हा, त्याच्यामुळे नियम पाळायचे, वेळोवेळी मास्क लावायचं, मास्क लावायचं वेळोवेळी,
काय म्हणायचं? हा, वेळोवेळी मास्क लावायचं,
सॅनिटायझरने हात धुवायचे आणि दररोज सकाळी उठल्यानंतर पहिलं विश्राम अवस्थेत उभं राहायचं.
सॅनिटायझरनं हात धुवायचे, उठल्यानंतर विश्राम अवस्थेत उभं राहायचं,
आणि अर्धा तास उभं राहायचं.
आणि मला एक सांगा, पहिलं सावधान
सावधान,
सावधान.
आणि विश्राम हे असं सकाळीच अर्धा तास उभं राहायचं.
विश्राम. असं का बरं?
Social distance.
हे सोशल डिस्टन्स आहे का तुझं? बाय बरं व्हायचं ना?
बरं व्हायचं ना बाई? अंगठे धरा.
आणखी जरा.
आणि डॉक्टर म्हणजे कलियुगातला देव माणूस.
देव माणूस
डॉक्टरांसमोर नेहमी आजार चोरू नये.
नाही.
काय आहे ते खरं सांगायचं.
हो,
काय प्रश्न विचारतो.
चालेल, आणखी जरा.
अंगठे धरा.
हा
हा, आता मला सांगा बाई, तुम्हाला खाली काही लोंबल्यासारखं वाटतं का?
बोला. काही लाज वाटते का?
हा डॉक्टर
खुशालपणे खाली लोंबल्यासारखं वाटतं का?
तसं नाही, तुम्ही गावोगावी फिरता, तुमचं पाणी बदल असतं का नाही?
हो.
मग पाणी बदल झाल्यामुळे काय होतं, थंडी ताप येतो, सर्दी होते, सर्दीने तुमचं नाक गळतं.
काय होतं? थंडी ताप येतो. हो ना. नाक गळत.
मग त्याला आपण काय म्हणतो कधी कधी ढोबळ भाषेत नाक लोंबलं असं आहे का नाही?
काय? लोंबलं. हो.
त्याच्यामुळे म्हणलं खाली काय लोंबल्यासारखं वाटतं का, म्हणजे नाक वगैरे गळतं का असं त्याला म्हणा.
सर्दी.
तुम्ही त्याच्याकडे कशाला गेले हो?
अहो तुम्ही सांगितलं ना चांगले डॉक्टर म्हणून.
तो डॉक्टर आहे ना, मान माणसांचा नाही ना, तो जनावरांचा डॉक्टर आहे.
हा, मग
म्हणजे ही बाई आहे का?
हा?
तरी म्हटलं मला म्हशीची शेपूट कशी सापडाना.
तुला बाई माणसातला आणि म्हशीतला फरक कळत नाही? हा?
बरं झालं बाई तुम्हाला इंजेक्शन दिलं नाही त्यांना.
बघू किती ताप आहे. मी कंपाऊंडर आहे, काही गोळ्या देतो तात्पुरत्या, तेवढ्या घ्या. अंग खरंच गरम आहे.
हो ना.
काही गोळ्या देतो, बरं वाटत.
हो.
3 गोळ्या आहेत बरोबर.
3 गोळ्या आहेत.
हा, 2 गोल आहे आणि एक लांबडी कॅप्सूल आहे.
2 गोले, एक लांबडी कॅप्सूल.
हा, तेवढी घ्या म्हणजे आराम पडत. हे घ्या, या ज्या 2 गोल गोळ्या आहेत या जेवण झाल्यानंतर घ्यायच्या आणि पाणी भरपूर प्यायचं.
या गोल गोळ्या जेवण झाल्यानंतर घ्यायच्या. पाणी भरपूर प्यायचं.
हो. आणि ही जी लांबडी कॅप्सूल आहे कुठे गेली गाड्या? लय अडचणीत
सापडली का?
थंडीचं सापडत नाही, नाही सापडली.
इकडेच ठेवायची ना. सापडली.
हा, हे घ्या. आणि ही जी लांबडी कॅप्सूल आहे ही रात्री झोपल्यानंतर घ्या.
ही लांबडी कॅप्सूल झोपल्यानंतर घ्यायची.
पाणी बिनी पिऊ नका, ती आपोआप पाणी सोडते.
का बरं?